नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिफा आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्त अशी वेगळी आणि भन्नाट रेसिपी बघतोय. बऱ्याच वेळेला आपल्याला चपातीने भाजी खायला नको वाटते किंवा एकच काहीतरी बनवावं, अगदी पटकन असावं, म्हणूनच मी अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं बघा, मी एक वाटी इतकी ही मुगाची डाळ आणि एक वाटी इतकं हे गव्हाचं पीठ घेतले. सुरुवातीला ही जी डाळ होती ती 2 वेळा मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर डाळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालून ही डाळ मी साधारणपणे 2 तास भिजवून घेतली. 2 तासामध्ये बघा डाळ अगदी मस्तपैकी भिजलेली आहे. तर याच्यावरचं जे काही पाणी आहे ते आपण एका साईडला काढून घेऊयात आणि ही भिजवलेली डाळ आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मुगाची डाळ अगदी पटकन भिजते, त्यामुळे ती अगदी काही वेळातच ही रेसिपी तयार होते. मुगाची डाळ काढून झाल्यानंतर ह्यामध्ये काही मसाले घालूयात. पाव चमचा हळदपूड, 1 मोठा चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे, तुमचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मी धनेपूड, अर्धा चमचा मी गरम मसाला वापरला आहे. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूयात. ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतका मी हिंग घातला आहे. त्यानंतर 1 चमचा इथं बघा मी तेल घेतलं होतं आणि हे तेल घालून घेते. तेलामुळं काय होतं, ही रेसिपी मस्तपैकी अशी खुसखुशीत बनायला मदत होते. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेऊयात, जेणेकरून जे काही मसाले आहेत ते छान असे डाळीसोबत मस्तपैकी लागतील. ही रेसिपी करायला सोपी आहे आणि खाणारा प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल याची मी तुम्हाला खात्री देते. तुम्ही तर बघू शकताय डाळीसोबत बघा सगळे मसाले अगदी मस्तपैकी छान असे कोट झालेले आहेत. सगळे मसाले अगदी डाळीसोबत मस्तपैकी कोट करून झाले की आता लगेचच आता आपण याची पुढची जी कृती आहे ती करायला घेणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी इतकं गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घालून घेणार आहे. आता हे गव्हाचे जे काही पीठ आहे हे पण डाळीसोबत सुरुवातीला चांगलं असं मिक्स करून घेऊयात. डाळ चांगली भिजलेली आहे त्यामुळे डाळीमध्ये देखील चांगल्या प्रकारे मॉइश्चर असतं, त्यामुळे पटकन पाणी न घालता सुरुवातीला हे सगळं असं मी चांगलं असं एकजीव करून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे छान छान व्हिडिओज आले की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता बघा हे छान असं मिक्स करून घेतलं. आता लागेल असं पाणी घालून आपण जशी नॉर्मली गव्हाची कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक आपण मळून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी ही जी कणिक आहे ती मळून घेतलेली आहे. खूपच घट्ट किंवा खूपच पातळ न मळता अगदी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये मी ही बघा ही मळून घेतलेली आहे. आता आपण अर्धा चमचा तेल हातावरती घेऊन पुन्हा ही कणिक जी आहे ती 1-2 मिनिटात चांगली अशी मळून घेणार आहोत, जेणेकरून वरची जी काही बाजू आहे ती अजिबात कोरडी होत नाही आणि त्याला मस्तपैकी छान असं बाइंडिंग पण येतं.
ह्यामध्ये आपण मुगाची डाळ वापरल्यामुळं ही रेसिपी भरपूर हेल्दी बनते, त्यामुळं अगदी तुम्ही मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी नक्कीच देऊ शकता. मुलांना शाळेमध्ये तुम्ही टिफिनला जर ही रेसिपी द्याल तर मुलं अगदी आनंदानं उड्या मारत खातील अशी ही रेसिपी आहे. गोळा मळून तयार आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 ते 7 मिनिटं वाट पाहूयात. 5 ते 7 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलेलं आहे. अगदी मस्तपैकी आपण जी काही कणिक मळून घेतली होती ही पण छानपैकी रेस्ट झालेली आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेणार आहोत. साधारणपणे आपण ज्या पद्धतीने पुलक्याला गोळा करतो अगदी त्याच पद्धतीने आता आपण याचे गोळे करून घ्यायचे. 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मूग ह्यामध्ये साधारणपणे 7 ते 8 ही रेसिपी बनते. पोटभरीची रेसिपी असल्यामुळे तुम्ही कधीही करू शकता. आता बघा माझे गोळे अगदी तयार झालेत आणि मूगडाळ भरपूर वापरल्यामुळे ती भरपूरही दिसते. आता हा गोळा आपण गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि शक्य असेल तिथपर्यंत आपण हा पातळसर असा लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला हे खाली चिकट असं वाटतंय तर तुम्ही थोडंसं ह्याच्यावरती गव्हाचं पीठ लावू शकता. अगदी साधी सोपी पटकन बनणारी आणि कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील कळेल की आज आपण नक्की काय बनवतो ते. तर अगदी मस्तपैकी हा paratha बघा माझा लाटून तयार झालेला आहे. मी अगदी पातळसर असा लाटून घेतलाय. तुम्ही हवा तर हा असा देखील छानपैकी भाजून घेऊ शकता, पण जर तुम्हाला आणखीन अट्रॅक्टिव्ह करत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एखाद्या डब्याचं झाकण घेऊन ह्या छान असा गोलाकार आकार देखील देऊ शकता. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. छान अगदी गोलाकार किंवा एकाच आकाराचे पराठे तयार होत म्हणून मी अशा पद्धतीनं ह्या डब्याच्या झाकणं हे कट केले, पण तुम्ही हवं तर लाटून देखील मस्तपैकी शेकू शकता. तर अगदी पातळसर भरपूर मूग डाळ असलेला हा मूग डाळीचा कुरकुरीत असा होणारा paratha तयार आहे. मी तुम्हाला आणखीन एक हा paratha लाटून दाखवते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मला देखील कळेल की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय. बरेच जण मला देखील कमेंट करतात की ताई तुम्ही हे व्हिडिओ कोणत्या गावातून बनवताय, तर मी इचलकरंजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेलं हे इचलकरंजी गावातून मी व्हिडिओ बनवते. तर आता बघा पराठे लाटून तयार झाल्यानंतर इथं बघा गॅसवरती एक मी पॅन तवा ठेवला होता. तवा चांगला तापून घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मध्यम गॅसच्या आचेवरती आपण मस्तपैकी हे पराठे अगदी खरपूस पद्धतीने भाजून घ्यायचे. डाळ बऱ्याच जणांना वाटेल की आपण भिजवून घेतली होती, ती छान अशी शिजेल का, ते कच्ची आहे, तर अजिबात नाही. आपण पराठे लाटताना अगदी पातळ लाटलेत आणि त्याबरोबरच ही डाळ भिजवून घेतली होती, त्यामुळे जेव्हा डाळ आपण अशा पद्धतीने तव्यावरती शेकतो तेव्हा ती अगदी मस्तपैकी छानपैकी भाजली जाते. त्यामुळे अगदी मस्तपैकी हा paratha बनतो आणि चवीलाही तो खूप छान लागतो. संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला किंवा मग सकाळच्या नाश्त्याला आणि मुलांच्या टिफिनला ऑल इन वन अशी ही होणारी रेसिपी आहे. आजची रेसिपी कशी वाटली हेही मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला देखील विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.